सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयाने मोठा निकाल दिला. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणात कोर्टाने पोलीस निरीक्षक Abhay Kurundkarला दोषी ठरवलं आहे. त्यांनीच अश्विनी यांची हत्या केल्याचं कोर्टानं आपल्या निकालात नमूद केलं. इतर दोन आरोपी महेश फळणीकर आणि चालक कुंदन भंडारी यांना मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केल्याचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं आहे. या प्रकरणातील चौथा आरोपी राजू पाटीलची मात्र कोर्टानं निर्दोष सुटका केली आहे. या प्रकरणी कोर्टाने कुरुंदकरला दोषी ठरवलं असलं तरी अद्याप शिक्षा सुनावली नाही. अकरा एप्रिल रोजी कोर्ट कुरुंदकरला शिक्षा सुनावणार आहे. अश्विनी बिद्रे अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी बेपत्ता झाल्या होत्या. घटनेच्या दिवशी सायंकाळी सातच्या सुमारास त्या Abhay Kurundkarला भेटायला पोलीस ठाण्यात गेल्या होत्या. यानंतर Abhay Kurundkar हे बिद्रे यांना कारमध्ये घेऊन भाईंदरच्या दिशेने रवाना गेले. याचवेळी कारमध्येच कुरुंदकरने बिद्रे यांची गळा दाबून हत्या केली. त्यावेळी त्यांच्या समवेत महेश फळणीकर असल्याचं देखील समोर आलं. ही घटना अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ते रात्री अकरा वाजून अकराच्या दरम्यान घडली आहे. त्यानंतर रात्री सव्वा अकरा वाजता बिद्रे यांचा मोबाईल बंद झाला. हत्या केल्यानंतर आरोपीने लाकडं कापायच्या कटरने अश्विनी यांच्या शरीराचे तुकडे केले. कुरुंदकर आणि फळणीकरने राजू पाटील आणि खासगी चालकाने सोबत घेत मध्यरात्री अश्विनी बिद्रेचे तुकडे कारमधून वसईच्या खाडीत फेकले. अश्विनी बिद्रे या दोन हजार पाचमध्ये पोलीस दलात रुजू झाल्या होत्या. त्या सांगलीत पोस्टिंग असताना मुख्य आरोपी Abhay Kurundkarशी त्यांची ओळख झाली होती. दोघेही विवाहित असून दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. अश्विनी बिद्रे आणि Abhay Kurundkar दोघांनाही मुलं होती. कुरुंदकरने आपल्या पत्नीला घटस्फोट देऊन बिद्रे यांच्यासोबत लग्न करायचं वचन दिलं. त्यामुळे अश्विनी यांनी पती राजू गोरे यांच्यासोबतचे संबंध तोडले. अश्विनीला राजू गोरेपासून एक मुलगी आहे, जी आपल्या पित्याकडे राहते. पतीपासून वेगळे झाल्यानंतर अश्विनी यांनी Abhay Kurundkarकडे लग्नाचा तगादा लावला. मात्र कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं. त्यावरूनच कुरुंदकर आणि बिद्रे यांच्यात रोजचं भांडण होऊ लागलं. मात्र कुरुंदकर पहिल्या पत्नीला व मुलांना सोडू शकत नव्हता. त्यामुळे त्याने अश्विनीची हत्या करण्याचा डाव रचला. यासाठी त्याने बालपणीचा मित्र महेश फळणीकर याला सोबत घेतलं आणि अश्विनीची हत्या केली. या प्रकरणात या दोघांना राजू पाटील आणि कारचालक कुंदन भंडारी यांनी साथ दिली. Abhay Kurundkarने अश्विनी बिद्रेचं अपहरण करून धावत्या गाडीत गळा दाबून अश्विनीची हत्या केली. त्यानंतर महेश फळणीकर आणि राजू पाटीलच्या मदतीने मृतदेह वसईच्या खाडीत फेकत विल्हेवाट लावली. अश्विनी बिद्रे यांची हत्या केली त्यावेळी Abhay Kurundkar ठाणे ग्रामीण येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होता.